शांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या व्हिडिओचे शीर्षक आहे आत्मसाक्षात्कार आणि ब्रह्मसाक्षात्कार काय आहे, त्यासाठी बापूजींनी दिलेले स्पष्टीकरण. या विषयावरील एक अलौकिक पारलौकिक संवाद आता आपण ऐकणार आहोत. अनंत भैयांचे जिज्ञासू प्रश्न आणि बापूजींनी दिलेली समर्पक उत्तरे. अनंत भैया म्हणतात, Paramshanti बापूजी, आत्मसाक्षात्कार आणि ब्रह्मसाक्षात्कार म्हणजे काय, त्यामध्ये काय अंतर आहे? बापूजी म्हणतात, बघा, ब्रह्म शिवाला मानतात, शिव निराकाराला ब्रह्म लाईट मानतात, निराकाराला ब्रह्म मानतात आणि जो निराकाराची पूजा करत असतो त्याला ब्रह्मज्ञानी म्हणतात. जे निराकाराला परमात्मा समजून त्याचे ध्यान करतात आणि तो त्या निराकारालाच पावत असतो. जसे श्रीकृष्णाने गीतेत काय म्हटले आहे, जर तुम्ही माझे स्मरण केले तर मलाच पावणार आणि जर तुम्ही भूतांचे स्मरण केले तर भूतांनाच पावणार. म्हणूनच जो ज्याचे स्मरण करत असतो त्यालाच तो एक दिवस पावत असतो. अनंत भैया म्हणतात, तर आत्मसाक्षात्कार आणि ब्रह्मसाक्षात्कार यामधला फरक काय आहे? बापूजी म्हणतात, साक्षात्कारामध्ये तो एक आत्मा आहे. तो जेव्हा ब्रह्माला मानतो, निराकाराला जाणतो, तेव्हा त्याला ज्ञान होत असते की मी आत्मा आहे आणि ब्रह्माचा अंश आहे, परमात्म्याचे मूल आहे. तर आत्मस्वरूपाची अनुभूती होणे म्हणजेच मी आत्मा आहे आणि शरीराच्या भ्रुकुटीमध्ये सेंट्रल पॉईंटमध्ये मी आत्मा आहे आणि पूर्ण शरीराचे संचलन करत आहे. जर आत्मज्ञान झाले, आत्मस्वरूपाची अनुभूती झाली, आत्मसाक्षात्कार केल्याने आत्म्याच्या पूर्ण दिव्य स्वरूपाचा अनुभव होत असतो, दिव्य देहाचा अनुभव होतो, तेव्हा आत्मा हळूहळू विकर्म विनाश करत असतो. अनंत भैया म्हणतात, ब्रह्मसाक्षात्कार म्हणजे ब्रह्माला जाणून घेणे का? बापूजी म्हणतात, ब्रह्मचा साक्षात्कार म्हणजेच निराकारी स्वरूपाचा साक्षात्कार. ब्रह्म म्हणजेच निराकार, निराकारी शिवाचा साक्षात्कार. तर योगी काय करत असतात? ब्रह्मज्ञानी होत असतात. ते निराकाराचे स्मरण करत असतात. जसा सूर्याकाश आहे तसा तो निराकाराचा प्रकाश असतो, परमलाईटचा प्रकाश असतो आणि या परमलाईटच्या प्रकाशाचे स्मरण करत करत त्या आत्म्यात खूप खूप पॉवर येत असते. त्यामुळे तो सरळ ब्रह्मकडे निघून जात असतो. तर तो ब्रह्मज्ञानी आहे.
त्याला पाहिले तर आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होईल. तर सर्वप्रथम आत्म्याला आत्मस्वरूपाचा साक्षात्कार होईल आणि नंतर कर्मातीत अवस्था होईल, विकर्म विनाश होतील, पापांचा विनाश होईल. तर तो आत्मा सरळ एका सेकंदात परमधामात निघून जाईल, ब्रह्माच्या जवळ जाईल. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट करण्यास विसरू नका. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।